मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची व मुलांची शाळा येथे नवागतांचे स्वागत व गावातून प्रभात फेरी. मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा व जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा मोडनिंब येथे नवागतांचे स्वागत व पहिली प्रवेशोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. शनिवारी चालू शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी मुलींची व मुलांच्या शाळेत नवागतांचे स्वागत गुलाबपुष्प व पाठ्यपुस्तके वाटप करून करण्यात आलं. विद्यार्थ्यांची गावातून वाजत गाजत प्रभात फेरीही काढण्यात आली. यावेळी मुलींना गोड आहार म्हणून जिलेबी वाटप करण्यात आली, तर मुलांना गोड शिरा वाटप करण्यात आला. तसेच शालेय पोषण आहारही विद्यार्थ्यांना देण्यात आला. रांगोळ्यांसह फुलांच्या सजावटींनी शाळेचा परिसर स्वच्छ तर वर्ग खोल्या आकर्षक पद्धतीने सजवलेल्या होत्या. शाळेच्या प्रांगणात असणारी झाडे विद्यार्थ्यांशी जणू काही बोलतच असल्याचे जाणवत होते. शाळा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका यांनी अथक परिश्रम घेऊन शाळेची उत्तमरित्या सजावट केलेली होती. तसेच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. पालकवर्गातूनही शाळेच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केलं जात होतं. यावेळी मुलींची शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सुर्वे मॅडम, उपाध्यक्ष मोहिते मॅडम, सदस्या Ohol madam, Waghmare madam, Pawar madam, Mahamuni madam, Attar madam, Dhotre madam, Maske madam, Shelke madam, Surve madam, Jadkar madam, Patil madam हे उपस्थित होते. तर मुलांच्या शाळेच्या व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा पाटील मॅडम, उपाध्यक्ष बालाजी गायकवाड, शिक्षण तज्ज्ञ सदस्य राजेश निंबाळकर, राहुल पाटील, रामा हंडे यांच्यासह पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मुख्याध्यापक लोंढे मॅडम, मुख्याध्यापक Rajan Sawant sir, Manale sir, Haribhau Jadhav sir, Lade madam, Dhoble sir, Dada Gaikwad, Thorat sir, Chavan sir व सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते.